निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शहरात घरफोडीचे सत्र सुरूच असून 2 दिवसात कर्वे रस्ता महम्मदवाडी भागात घरफोडी तर विश्रांतवाडीमध्ये वाईन शॉप लुटल्याच्या 3 घटना घडल्या. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध डेक्कन वानवडी आणि विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्वे रस्त्यावरील दाने बंगला कुलूप लावून बंद करण्यात आला होता. अज्ञात चोरट्याने घराचे लोखंडी गज वाकवून घरात प्रवेश केला. घरातील बेडरूममधील कपाटात ठेवलेले 13,85,000 रुपये किमतीचे सोन्याचे हिऱ्याचे दागिने चोरी केले. ही घटना 7 जुलै रोजी रात्री 7:15 ते 8 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान घडली. एका 84 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाने डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलीस उपनिरीक्षक सावंत पुढील तपास करतायत. महम्मदवाडी येथील आशीर्वाद पार्क येथे दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 9:30 ते रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान दुसरी घरफोडीची घटना घडली. एका 46 वर्षीय व्यक्तीने दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांच्या राहत्या घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप कशाच्या साहाय्याने उचकटून त्याद्वारे आत प्रवेश केला. चोरट्याने बेडरूमच्या कपाटातील 3,50,000 रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. विश्रांतवाडीमध्ये चोरट्यांनी वाईन शॉप लुटल्याची तिसरी घटना घडली. 8 जुलै रोजी रात्री 10 ते 9 जुलै रोजी सकाळी 9:15 वाजता ही घटना घडली. या प्रकरणी एका 56 वर्षीय नागरिकाने विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी यांचे अनुराग कॉम्प्लेक्समध्ये वाईन शॉप आहे. अज्ञात चोरट्याने वाईन शॉपचे लोखंडी शटर तोडून दुकानाच्या ड्रॉवरमधील 64,000 रुपयांची रोख रक्कम तसेच बॉटल, सिल्वर कॉईन आणि इतर साहित्य असा एकूण 2,79,845 रुपयांचा ऐवज चोरून नेला. सहाय्यक पोलीस निरीक्षक शेख पुढील तपास करतायत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.